आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालानुसार अमेरिका, चीन आणि जर्मनीनंतर सर्वाधिक मोठी अर्थव्यवस्था असलेल्या देशांच्या यादीत लवकरच भारत चौथ्या क्रमांकावर असेल. जपानला मागे टाकत भारत जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वाधिक मोठी अर्थव्यवस्था असलेला देश बनणार आहे. हा अहवाल जाहीर झाल्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विशेष अभिनंदन करून या कामगिरीबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. याबाबत शिंदे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट टाकून पंतप्रधानांना शुभेच्छा देताना आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची ही वाटचाल समस्त भारतवासियांसाठी अभिमानास्पद आहे. मेक इन इंडिया सारखा मंत्र देशाला देतानाच पंतप्रधान मोदीजी यांनी आत्मनिर्भरता, नाविन्यपूर्ण विचार आणि उपक्रम, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीमुळे भारत हे स्थान पटकावत असल्याचं म्हटलं आहे. या ऐतिहासिक गोष्टीसाठी आपण समस्त भारतीयांचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, अशी पोस्ट शिंदे यांनी टाकली आहे. एकीकडे भारताचे पाकिस्तानसोबतचे संबंध अत्यंत ताणलेले असताना आणि देशवासियांना मॉकड्रिल करून युद्धसज्ज राहण्याचं आवाहन केलं असतानाच देश आर्थिकदृष्ट्याही तितकाच भक्कम होत असल्याचा हा पुरावा आहे. त्यामुळे याबद्दल शिंदे यांनी पंतप्रधानांचे विशेष अभिनंदन केलं आहे.
झाले नऊ ठिकाणी उद्ध्वस्त केले दहशतवादी स्थळ, काय सांगाल?
मी खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या, आपल्या आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
सर, हिंदी बता दीजिए सर, ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जो कार्रवाई।
ठाणे शहरात आज सकाळी पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे घराबाहेर पडलेल्या नोकरदारांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी वृक्षांच्या फांद्या कोसळल्याच्याही घटना घडल्या. पावसामुळे रस्ते दुरुस्तीची कामं देखील ठप्प झाली. तसंच नवी मुंबईतही पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यात काल रात्री काही मिनिटं पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. शहापूर भागात शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याचं नुकसान झालं, तर ठाणे, कल्याण शहरातील अनेक भागात वृक्ष कोसळण्याच्या घटना घडल्या. त्यानंतर आज सकाळी पुन्हा पाऊस पडला. सकाळी अकरा वाजल्यापासूनच वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळे सकाळी कामानिमित्तानं घराबाहेर पडलेल्या नोकरदारांचे मात्र हाल झाले. अनेक ठिकाणी वृक्षांच्या फांद्यांची पडझड झाली. शहरातील काही सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली होती. बाजारपेठेत व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली, तर खरेदीसाठी गेलेल्या नागरिकांना आडोसा शोधावा लागला. ठाण्यातील घोडबंदर मुंबई नाशिक महामार्गावरील माजिवडा ते साकेत रोड परिसरात वाहतूक कोंडीस सुरुवात झाली. त्यामुळे ठाणे नवी मुंबईच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या नागरिकांना या कोंडीचा सामना करावा लागला. महामार्ग तसंच घोडबंदर परिसरात रस्ते दुरुस्तीची कामं सुरू असल्यामुळे पावसामुळे कामात अडथळे निर्माण झाले. पुलवामा हल्ल्यानंतर भारतीय सेनेनं घेतलेल्या निर्णायक कारवाईमुळे संपूर्ण देशभरात अभिमानाची लाट उसळली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या कारवाईबाबत भारतीय सेनेचं कौतुक करताना ठाणे पण ठामपणे म्हटलंय की पाकिस्तानला धडा शिकवायचा हे प्रत्येक भारतीयाच्या मनात होतं, जात, धर्म, प्रांत या सर्वांच्या पलीकडे जाऊन. ते पुढे म्हणाले की सव्वीस जवानांचे प्राण घेतले गेले, त्याचा बदला घेतला पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनात होती. भारतीय सेनेनं जे काही केलं त्याबद्दल कितीही कौतुक केलं तरी ते थोडंच आहे. आज प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानानं फुलली आहे. राजकारण बाजूला ठेवत आव्हाड यांनी ही गोष्ट अशी आहे की यात कोणताही पक्ष नसावा, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशी ही घटना असल्याचं सांगितलं. शेवटी त्यांनी पाकिस्तानला इशारा देत भारतीय सैन्याचं अभिनंदन करताना पाकिस्ताननं जर पुन्हा वाकोल्या दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्यांची मस्ती जिरवली गेलीच पाहिजे, ये तो झाकी है अभी बहुत कुछ बाकी है असंही म्हटलं आहे.
सेनेने पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी रात्री काल रात्री केलेलं ऑपरेशन सिंदूर ह्याच्यामुळे आमची छाती फुगली आहे.
आम्हाला अभिमान वाटतोय. तिथे सीमेवर उभा असलेला प्रत्येक सैनिक, प्रत्येक अधिकारी ह्याच्या कामगिरीमुळे भारतीयांची मान उंचावली आहे. जे सव्वीस निष्पाप जीव अतिरेक्यांनी पाकिस्तानच्या मदतीने घेतले त्याचा बदला घेण्याचं काम आमच्या सेनेने केलंय, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आमच्या सेनेचं आम्हाला कौतुक आहे. जेव्हा जेव्हा पाकिस्तानने आम्हाला आमच्या खोड्या काढल्या तेव्हा तेव्हा पाकिस्तानला आम्ही अक्कल शिकवली. आजही जेव्हा ही अक्कल शिकवण्याची वेळ आली तेव्हा भारतीयांनी अत्युत्तम कामगिरी करून दाखवली. त्या प्रत्येक सेना अधिकाऱ्याचं, त्या प्रत्येक सेनेमधील सैनिकाचं खूप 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 अभिनंदन.
दरवर्षी विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती परिवहन तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. एस टी महामंडळाच्या तीनशे साताव्या संचालक मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला एस टी महामंडळाचे उपास उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, कामगार आयुक्त तथा एस टी महामंडळाचे संचालक ह पी तुम्मोड, रेल्वे बोर्डाचे मुख्य वाणिज्य प्रबंधक तथा एस टी महामंडळाचे संचालक डॉक्टर सुमंत देऊलकर यांच्यासह एस टीचे सर्व खाते प्रमुखही उपस्थित होते. वर्षातील दोनशे साठ दिवस विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा रोख रक्कम देऊन पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे या आंतरराष्ट्रीय सणांच्या दिवशी सत्कार करण्यात येणार असल्याचं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. याचबरोबर पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा देखील तितकीच रोख रक्कम देऊन सत्कार केला जाणार आहे. एस टी महामंडळ गेली सत्याहत्तर वर्ष महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला किफायतशीर आणि सुरक्षित प्रवासी दळणवळणाची सेवा देत आहे. अपघाताचं अत्यंत अल्प प्रमाण आणि किफायतशीर सेवा यामुळे एस टीनं प्रवाशांच्या मनामध्ये विश्वासार्हता निर्माण केली आहे. भविष्यात देखील अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी अशा विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा वेळोवेळी गौरव केला तर निश्चितच ते सजगपणे आणि जबाबदारीनं प्रवासी वाहतूक करतील अशी आशा यावेळी सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. बस स्थानकांवर येणाऱ्या प्रवाशांच्या सुविधेसाठी राज्यातील दोनशे चार बसस्थानकांवर एटीएम केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. त्याबद्दलची निविदा लवकरच प्रसारित करण्यात येत असून राष्ट्रीयकृत बँकांबरोबरच अन्य बँकांची एटीएम सुविधा देखील बसस्थानकांवर उपलब्ध होणार आहे.
पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांवर भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यानंतर देशभरात आनंद आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील टेंभीनाका आनंद आश्रम परिसरात शिवसेनेच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी पेढे वाटत फटाके फोडले. भारतीय सेनेच्या धाडसी कारवाईचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जोरदार अभिनंदन करण्यात आलं. यावेळी दहशतवादी मसूद अझहर याच्या फोटोसह पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला आणि जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा तीव्र निषेध करण्यात आला. खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी बोलताना ही केवळ सुरुवात आहे, भारत आता दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून धडा शिकवतोय असं सांगितलं. ठाणे विधानसभेचे प्रमुख हेमंत पवार यांनी देखील सेना आणि सरकारच्या या निर्णायक पावलामुळे आज संपूर्ण देशाला अभिमान वाटत असल्याची प्रतिक्रिया दिली.
ऑपरेशन सिंदूर करून पहलगामचा बदला घेऊन भारतीय लष्कराने देशाची उंचावली मान, अटकेपार झेंडा फडकवणार हिंदुस्तान, ईट का जवाब पत्थर से. आमच्या माय बहिणी भगिनींचं सिंदूर पुसण्याचं काम, त्या ठिकाणी धर्म विचारून मारण्याचं काम दहशतवादी लोकांनी केलं होतं, त्याचा बदला भारतीय लष्कराने घेतलेला आहे आणि त्यामुळे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. भारतीय लष्कराचं स्वागत संपूर्ण हिंदुस्थानात होतोय आणि हा निर्णय घेणाऱ्या तिन्ही दलांचे सैन्य प्रमुख, सर्व सैनिक, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देशातील सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहे याची ग्वाही देतो. इन्कलाब जिंदाबाद! हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हेमंत घ्या.